नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे पार्ट 2 या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत.
हा मस्त रस्ता आहे.
पार्ट 1मध्ये आपण पाहिलं श्रीदेव वेतोबा आणि रेडीचा गणपती ही दोन मंदिरं पाहिली, दर्शन घेतलं, रेडीचा समुद्र किनारा पाहिला आणि आता दुपार झाली, भूक लागली म्हणून आता चाललोय जेवायला.
वाव,
कसं बनवलं तो?
भारी आहे मनोमन.
ते असं चालत जायला बनवलं वाटतं.
समुद्राच्या बाजूलाच बघा रस्ता आहे, छान व्ह्यू बघत एन्जॉय करत आम्ही चाललोय.
हम्म. हे ते पूल हा, नवीन बनले.
हे नवीन बनलाय तो.
हम्म.
हा, हे बंदर काय?
आणि पुढे
वेंगुर्ला बंदर.
पूर्वीच्या काळी ना वेंगुर्ला बंदर हे व्यापारी बंदर म्हणून ना खूप प्रसिद्ध होतं. पूर्वी वाहनं कमी असल्यामुळे समुद्रमार्गे ना बोटीने मालाची आयात निर्यात करायचे, पण आता ना सगळं कायापालट झालं आहे.
काय मस्त आहे रे हे वाला.
आता फक्त इथे ना मासेमारीच करतात.
इथे इथे जाता जो इथे चांगला असतो जो.
आता आपण आलो हॉटेल गजालीच्या इथे, अगदी बंदराच्या समोरच. हे बघा, रस्त्याला लागूनच समुद्र आहे. शांत सुंदर आणि निळाशार असा समुद्र. बोटी थांबल्यात आणि रस्ता केला आहे दगडाचा चालायला समुद्राच्या मधून. हा बघा, इथे झूम करून दाखवते. खूप कायापालट केला आहे. इकडे झुलता पूल पण आहे, पण तिथे आम्ही काही जाणार नाही. बघा, ते सुंदर वाटतंय बघा.
ते वरती बसलात तर वरून व्ह्यू चांगला दिसतो.
काय
वरून व्ह्यू चांगला दिसतं.
जाऊ शकतो का त्या बेटवर?
जाऊ शकतो आता.
आत्ता नाही.
आत्ता नाही बाबा.
आता जायचं ऊन आता आपा.
खाली इकडे लाईट हाऊस.
असं काय नाही मला, मी बाबूसोबत बसेल. चांगला आहे ना तो, बरोबर बोलला दादा.
नको जा.
हे चिकन क्रिस्पी, हे व्हेज मंचुरियन.
चिकन क्रिस्पी मी टेस्ट केली, एक नंबर आहे.
हां, आम्हाला टेस्ट पण आवडली. आणि हे बघा आमच्या रेस्टॉरंटमधून view,
Lunch with a view.
Lunch with a view आहे हा. आम्हाला फर्स्ट टेबल पाहिजे होता, बट जरा ऑक्युपाईड होता. का मम्मी, कसं वाटतंय? मम्मीला माझ्या असलं खूप आवडतं, कारण सारखी घरी जेवण बनवते ना नुसती, म्हणून कंटाळा येतो तिला.
हा ना, आयतं
हे तिला आवडतं असं हॉटेलमध्ये जायचं, जरा चिल करायचं.
घे मम्मी तुला. हो नाही, तो पण चांगला पास्ता. आजी. हा, हे बटर चिकन आहे.
हे व्हेज कोल्हापुरी, सॉरी पनीर कोल्हापुरी
वॉटर बॉटल बाजूला ठेव
थंडी.
आणि हे बटर चिकन आणि हे रोटी. मी आणि जय चिकन खातोय आणि मम्मी पण खाणार आहे ना मेन कोर्सचं चिकन
थोडंसं.
थोडासा. मम्मी आमची एकच रोटी खाऊन गप्प बसते.
नाही, आपल्याला घेऊया ना.
हां, आपल्याला घे.
दादाला रोट्या द्या. दोन दे.
दोन
आईला दे, हे घ्या.
रोटी.
स्मेल तर, सॉरी, हे तर छान येते, सुगंध छान आहे.
चांगलं ते.
टेस्टी आहे.
आपण भाकरी.
आम्ही इथे जेवता जेवता सुंदर असा समुद्राचा व्ह्यू पाहत जेवणाचा आनंद घेतोय. जेवलो आणि आम्ही ना आता चाललो आहे तिथेच 5 मिनिटाच्या अंतरावर लाईट हाऊस आहे ते बघायला. खूप पायऱ्या आहेत चढायच्या. ड्रायव्हर बोलला आईला नेऊ नका, आईला आम्ही गाडीतच बसवलं आणि आम्ही चौघंजणं चाललो आहे. हे बघा.
आता आम्ही लाईट हाऊस बघायला चाललोय. हां, तू पण थांबते तर थांब गाडीत.
हे माझं मोठं असणार. आम्ही जातो, पाहिजे तर घेतो शूट.
आम्हाला वाटलं पायऱ्या चढून आम्ही जाऊ, पण आम्हाला नाही जमत आहे, पाय दुखायला लागले. त्यांना म्हटलं चला इथे बसूया आपण, मुलांना जाऊन देत. तुम्हाला वाटत असेल ना म्हातारे. लाईट हाऊसच्या इथे आम्ही आलो. खूप पायऱ्या आहेत, अर्ध पायऱ्या चढून आलो तर जमत नाही, छातीत दुखायला लागलं. मुलं गेलेत होते, त्यांना बोलले तुम्हीच जावा आणि काय ते शूट करा. एवढ्या पायऱ्या आम्ही ना चढून आलो, लांब लांब पायऱ्या आहेत. आणि हे बोलले जाऊन बघून येतो किती लांब आहे ते, जास्त वरती काही जात नाही.
मस्त हवा सुटली आहे आणि आम्ही इथे बसलोय, मी आणि जय. जय तिकीट घेऊन आलाय. किती आहे रे तिकीट?
20 रुपये एकाची.
20 rupees per person. वरती ते लाईट हाऊसमध्ये जाण्याची तिकीट आहे. आमची हालत खराब झाली, जयची तरी नाही पण माझी तर खूपच. हे लाईट हाऊस आहे आणि हा वर जायचा रस्ता आहे.
साईडला जा ना. सगळं रेड रेड आहे आतमध्ये, लाल काच लावली.
हो, आम्ही आता लाईट हाऊसच्या वरती आहे आणि इथून काय व्ह्यू आहे, एकदम सुंदर. खूप जास्त हवा पण सुटली आहे. इथून पूर्ण वेंगुर्ला दिसतोय.
हे बघा. ए काय रे, हे लाईट हाऊस आहे, इथे शिड्या आहेत, त्याच्यानी वर पण जाऊ शकतो, पण नाही, इथेच येईपर्यंत मला तर खूप भीती वाटली. पण बघा काय वर्थ it होतं. हो थांब, कसं वाटतंय जय? खूप छान आहे यार खरंच. लाटांचा आवाज, हवेचा आवाज. हे आहे ते लाईट हाऊस, इथे आम्ही आता होतो. चल जाऊया, मम्मी पप्पा वाट बघत असतील.
लांब लांब पर्यंत दिसत नाही.
पप्पांना फोटो काढायचा आहे
या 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 या,
आणि जय त्यांना सांगतोय.
हा इथून तुझी फोटो काढ.
दोन मिक्स आणि एक काला.
आणि एक कोकम सोडा होता.
दमलो, मज्जा आली.
हा गाडीवरचा ना गारेगार बर्फाचा गोळा मला खूप आवडतो. कुठे दिसला तर मी आवर्जून खाते. शाळेतली एक आठवण, शाळेच्या बाहेर गोळेवाले असायचे. मधल्या सुट्टीत मग आम्ही ना गोळा घ्यायचो आणि सिरप संपला ना तर पुन्हा पुन्हा मागून गोळा खायचो. तुम्हाला पण अशी आठवण येते तर कमेंट करून सांगा.
सरबत मध्ये येते काय काला काका? हा केक बनवतो.
काय जबरदस्त वाटतं भारीच.
चालतं का?
का मम्मी?
आणि भारी बघ पडतं, पडलं तरी काय नाही,
दीदी पण घेऊन आलो.
ग्लास घेतला मी.
पडू दे, पडलं तरी काय नाही.
फोन कुठे ठेवलायस?
गोळा खाल्ला, आईला घेतलं आणि आता आम्ही आलो सागरेश्वर बीचला. हॉटेलपासून सागरेश्वर बीच ना 4-4.25 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे 10 ते 15 मिनटं लागले आम्हाला इथे गाडीने यायला. दिवसभर आम्ही खूप फिरलो, संध्याकाळ झाली आणि आजचा हा ना शेवटचा स्पॉट आहे. ठरवलं बीचवर निवांत बसायचं, आनंद घ्यायचा, सनसेट बघायचा आणि मग रूमवर जायचं. खूप सुंदर, स्वच्छ, शांत आणि खूप मोठा असा समुद्र, पांढरी शुभ्र वाळू बघून मन प्रसन्न झालं. म्हटलं आजची संध्याकाळ आपण निवांत तिथे घालवावी.
मस्त एकदम क्लीन बीच आहे आणि रेती आहे, व्हाईट रेती, ते पण व्हाईट रेती. आपण अलिबागला गेलो माहित आहे ना, बाप रे.
शी, ते पायाला ते काट्याने घासले ते.
शी,
एक नंबर.
मम्मीचा प्लास्टरवरच लक्ष. आणि तो लाईट हाऊस जिथे आम्ही गेलो होतो, एकदम छोटासा इथे दिसतोय. कुठे राहिले पप्पा? आजी काय झालं, तिथेच थांबली का?
ते लाईट हाऊस ना?
हो, तिथेच गेलेलो. काय लिहिते मम्मी? गेला लय मोठ्या मम्मी, लिहेपर्यंत लाट येणार.
वाव, मस्त.
स्वतःच बोलते. <laughs> जा पाण्यात जा मम्मी.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा आमचं कोकण.
<laughs> मम्मी तुला ना घेऊन जायला 10 लाटा लागते.
होय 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 होय.
<laughs> एवढी बुचुरड्याने काय होत.
मला एक लाटेत तरी येऊ दे. पकड ना हात.
अरे पकडलं तर येतं, पुढे तर जा, तू घाबरतेस.
पप्पा या ना. पप्पा नाही ना. हा हा बघ. एवढी आली, पाणी बघ. पाय सरक पाणी.
मग ती रेती एकदम हे आहे ना.
हे बघ आता ती नको नको बस, ती नको, ती नको.
ए मला पण भिजवलं नाही ग, काही नाही होत.
ती बारीक रेती बघ, ती बारीक रेती आहे बघ.
काय का बनवतोय, एकदम मस्त आहे. तुम्ही पण तेच, मम्मी पण तेच, बांधकामाचंच बोल.
आई नाही आली, आई तिथेच बसली आहे आणि जय गेलाय कपडे बदलायला, त्याला पाण्यात उतरायचं आहे म्हणून.
वरची येईल तशी.
हा ते पाणी जात वापर पोहता नाही. ते केवढी आली लाट, तिनू आली केवढी बघ.
तेव्हा आता केवढे आले बघ, वाढते वाढते लाट.
वाढलं बघ पाणी आहे ना.
हा नको जाऊ, ते पाय सटकतो.
मम्मीला आवडत नाही जे पाण्यात जातोय.
ना 8 वाजलेत. आता आम्ही चाललो दयासागर रिसॉर्टला. एक तास आमचा ना ऑनलाईन रूम शोधण्यातच गेला. काय काय रूम ना खूप महाग होते आणि काय काय अवेलेबल नव्हते. हा थोडाफार ठीक वाटला म्हणून आम्ही बुक केला. बाकीची इन्फॉर्मेशन मी पुढे व्हिडिओ देईन. हा रिसॉर्ट ना वेंगुर्ल्यात अगदी समुद्राच्या बाजूलाच, म्हणजे आता रात्र झाली, सकाळी तुम्हाला मी दाखवेन. उभा तांडा वरची माडवाडी इथे आहे. रूमवर आम्ही आलो. हे बघा, खाली 2 गाद्या टाकल्यात आणि इथे म्हणजे 5 जणांसाठी बेडवर दोघं जण, खाली दोघं इथे आणि इथे. आणि वॉशरूम आहे, AC आहे. ह्याची किती माहिती आहे? 2500 ACचे, नॉन ACचे 1500. हे बघा, इथे ना कपाट दिलं आहे. आणि आता कळलं की आम्ही एक्स्ट्रा 3 गाद्या मागवल्या, त्याच्या एका गादीचे 200 रुपये, म्हणजे 3 गाद्यांचे 600 रुपये आम्हाला पेड करावे लागणार. रूमवर आलो, शेंगदाणे खातो, दुपारी होते.
दमलो आज, पण मजा आली.
दमलो, मजा आली, खूप फिरलो, मस्त वाटलं.
जाऊ द्या.
आल्या आल्या ना आम्ही जेवणाची ऑर्डर दिली. 2 व्हेज थाली, 2 पापलेट थाली आणि 1 प्रॉन्स थाली. ते बोलले 2 तास लागतील जेवण व्हायला.
भूक लागली, शेंगदाणे खाते मॅडम, शेंगदाणे खातात.
शेंगदाणे खाते का?
त्या अंगावर पाडते.
त्या साला याच्यात ठेवल्या.
साले ठेवला नाही ह्याच्यात.
मी चाललो जेवायला. रात्रीचे 10 वाजून गेलेत आणि इथे राहतोय. आणि बघा ह्या रूमवर. आणि आमच्या ड्रायव्हरला आम्ही घरी पाठवलं, त्याला सांगितलं सकाळी ये. जवळच आहे कुडाळला, 1 तासाच्या अंतरावर.
झाली नाही.
हे बघा व्हेज थाली.
तुला इथे झोपली यार विचारते रात्री.
दोन व्हेज थाली.
व्हेज थाल्या थाली आली.
ही पापलेट थाली टिनूची.
दीदीची. मम्मी फुल पॉवर नॅप घेऊन आली आहे सगळेजण.
फोटो काढायचा.
मम्मीची प्रॉन्स थाली आली.
फोटो काढ सगळ्याचा.
सांग मम्मी टेस्ट करून प्रॉन्स.
छान आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण एकदम टेस्टी. आम्हा सगळ्यांना खूप आवडलं.
मम्मीलाच देते मी.
आता ना थालीची तुम्हाला किंमत सांगते.
मला तर
व्हेज थाली 200 रुपये आणि दोन्ही म्हणजे प्रॉन्स थाली आणि पापलेट थाली 350 रुपये.
कसा लागतो? कसं आहे टिनू?
शिंपल्यांचं पण मस्त. शिंपली ट्राय कर.
जेवलो, थोडा फिरलो आणि आता मी आलो आहे रूमवर. आज दिवसभर आम्ही खूप फिरलो आणि पार्ट 2 हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.
बाय.
Bye bye.
बघू यायला.